नमस्कार, मी शुभम जाधव, Agrineerमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्र सरकारने आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आले आहेत. यामध्ये आपल्याला एक खिडकी योजनेअंतर्गत जे आपले डी बी टी मार्फत जे पैसे येतात ते अनुदानाचे पैसे येतात. यामध्ये एक खिडकी योजनेअंतर्गत अजित पोर्टल नावाचं जे संकेतस्थळ आहे आणि जे वेबसाईट असे आपल्या महाराष्ट्र सरकारने आपल्या शेतकरी बांधवांसाठी तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये आपले महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate साहेब यांनी याची घोषणा केली आहे. त्यांनी यामध्ये असं पण सांगितलेलं आहे की आपल्या महाराष्ट्रातील महिलांसाठी कृषी महाविद्यालय स्थापन सुद्धा करणार आहेत. यामध्ये आपले डी बी टी मार्फत जे पैसे येतात, अनुदान किंवा असे काही सबसिडीचे जे काही योजना आहेत त्या पूर्ण योजनांचे जे पैसे येतात ते या एक खिडकी योजनेअंतर्गत अजित पोर्टल ही योजना अशी येणार आहे आणि या संकेतस्थळावरून आपल्याला आता एक खिडकी योजनेअंतर्गत हे पैसे येणार आहेत. शेतकऱ्यांसाठी खरंच ही एक आनंदाची बातमी आहे. यानंतर या योजनेची अंमलबजावणी आहे ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. यामध्ये त्यांची अंमलबजावणी काय होते, याचे काय अपडेट्स आहेत तुम्हाला तर सांगेनच. तर या एक खिडकी योजनेअंतर्गत अजित पोर्टल जी योजना आहे या योजनेअंतर्गत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या ज्या प्रश्नांचे उत्तर जे पुढचा आपला व्हिडिओ येणार आहे त्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करू. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.